राजूभैया नवघरे यांच्या हस्ते कुपटी येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण संपन्न. वसमत तालुक्यातील मौजे कुपटी येथे वर्ग तीन खोल्या तेहतीस लक्षचे भूमिपूजन आणि आदिवासी सभागृह लोकार्पण आणि उद्घाटन सोहळा वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे आणि विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार राजूभैया नवघरे, रमेश मानवते सर, प्रशांत शिंदे, मनोज भालेराव, महेश होडगीर, बालाजी जाधव, संदीप लुटे सर, मुख्याध्यापक कदम सर, साबळे सर, पुंजाजी माहोर पुंजाजी माहोरे, नागोराव माहोरे, प्रताप लेकुळे, शालेय समिती अध्यक्ष नागोराव चिभडे, यशवंत लेकुळे, कुपटी सरपंच रमेश माहोरे, साहेबराव माहोरे, उपसरपंच विष्णू जांबुतकर, परमेश्वर शंखपोळे, भारत मिरटकर, राजू होडगीर, प्रवीण शिंदे, नामदेव पोटे, गुलाब शिंदे, संजय जाधव, सुनील पाचपुते, दत्तराव शिंदे, अमृत लेकुळे, काशीराम महाराज, राजेश जाधव, नामदेव माहोरे, कार्यक्रमाचे आयोजक कुपटी आदी गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रास्ताविक केलं. सर, मी तुमचे प्रश्न आणि तुम्ही जे काही काम करता त्या संदर्भामध्ये सभागृहात सुद्धा आवाज उचलायचं काम केलेलं आहे. कारण जिल्हा परिषदचे जे शिक्षक आहेत ते एवढा जीव लावून त्या विद्यार्थ्यांमध्ये शिकवतात की आता काही लोक जिल्हा परिषदचे सदस्य असतील किंवा कोणी आमच्यासारखे आमदार खासदार असतील, ते बोलत असताना सातत्याने त्यांच्यावर टीका करण्याचं काम करत असतात. पण मी तिथं सभागृहामध्ये ज्यावेळेस तुमच्या संदर्भामध्ये काही मंडळीनं तिथं प्रश्न विचारला त्यावेळेस सांगितलं की सगळ्याला घोडे आणि गाढव एका बरोबर करू नका, कारण काही शिक्षक जीव तोडून शिकवायचं काम करत असतात. आज आपल्या शाळेमधला विद्यार्थी जर पांगरा शिंदेला गेला, वसमतला गेला तरी सुद्धा यांनी जे आपल्याला ज्ञानदान दिलेलं आहे त्याच्या माध्यमातून त्याचं तिथं गुणवत्ता टिकविण्याचं काम त्या माध्यमातून होत असते. आज आपण बघत असताना की आपल्या गावामध्ये तीन वर्ग खोल्याचं उद्घाटन आहे. सर, कुपटी सारख्या छोट्या गावामध्ये आपण आज जिल्हा परिषदच्या तीन वर्ग खोल्याचं उद्घाटन करतोय. आज तुम्हाला मी अभिमानानं सांगतो टेलर की दोन गोष्टी फक्त गरीब माणसाच्या राहिल्यात, कारण आता आपण फक्त सगळेजण टीव्ही पाहिलोत, या पांढरे कपडेवाल्याचं पाहिलोत, रोज वेगवेगळ्या गोष्टी आपण बघत असतो. पण दोन गोष्टी ज्या महत्वाच्या आहेत त्यामध्ये एक लाल परी ही एक सामान्य तुमच्या आमच्या बहुजन समाजासाठी राहिलेली आहे, शेतकऱ्यासाठी राहिलेली आहे, आणि दुसरी म्हणजे तुमच्या आमचे लेकरं जिथे शिकतात ती जिल्हा परिषदची शाळा. बाकी सगळं मोठ्या लोकांचं झालेलं आहे. त्यामुळे ह्या दोन गोष्टी आपण जपल्या पाहिजेत. आपण त्या माध्यमातून आपल्या इथं काय काय करता येईल. आज मला प्रताप लेकुळेचा अभिमान वाटतो, आपल्या गावातले सरपंच असू द्या, आपल्या गावातली माणसं असू द्या, ते आल्यानंतर कधी त्याने सिमेंटचा रस्ता मागितला नाही, त्याने कुठेही काही वेगवेगळ्या पद्धतीने मागितलं नाही. त्यांनी मागितलं, काय मागितलं? जिल्हा परिषदची शाळा मागितली, त्यांनी सभागृह मागितलं आदिवासी समाजाचं. त्यांनी आज गावात आल्यानंतर सुद्धा आपण मारुती मंदिराचं सभागृह मागितलं, आपण तिथं बौद्ध समाजासाठी सभागृह मागितलं. आपण जवळपास सर या तालुक्यामध्ये दीडशे जिल्हा परिषदच्या शाळा वर्ग खोल्या आपण आणण्याचं काम दत्तराव केलेलं आहे.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Hingoli.